पालघर जिल्ह्यातील कासा मार्केट परिसरातील रस्त्यांची अवस्था दिवसेंदिवस अधिकच खराब होत चालली आहे. विशेषतः बाजारपेठेच्या मुख्य रस्त्यांवर जागोजागी मोठे खड्डे पडले असून पावसाचे पाणी साचल्यामुळे हे खड्डे अधिक धोकादायक बनले आहेत. परिणामी वाहन चालकांसह पादचाऱ्यांनाही मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. कासा मार्केट परिसरात दररोज मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ असते. अनेक व्यापारी, खरेदीदार आणि सामान्य नागरिक या मार्गाचा वापर करतात. मात्र रस्त्यावर मोठाले खड्डे असल्याने दुचाकी आजबरोबर पाण्यात साचलेला कचरा, चिखल आणि डासांच्या उत्पत्तीमुळे डेंग्यू, मलेरिया यांसारख्या रोगांचा धोका वाढू शकतो. नागरिकांचा संताप आणि प्रशासनाकडे मागणी. नागरिकांची मागणी आहे की तातडीने या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी. News police reporter Sagar More, Kasa.
हो.